मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा संपन्न. मेळाव्यात मिरजेची जागा सोडण्याची मागणी. जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करायचं असेल तर राष्ट्रवादीला निवडून द्या. मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना सोडावा या मागणीसाठी मिरजेतील पटवर्धन हॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचा मेळावा घेण्यात आला. या ठिकाणी सर्व इच्छुक उमेदवारांची मतं जाणून घेण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादीला निवडून द्यावे, तसेच मिरज मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे सदरचा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सोडावा अशी मागणी या ठिकाणी सर्वच राष्ट्रवादींच्या पदाधिकाऱ्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून बाळासाहेब होनमोरे, माजी आमदार राजीव आवळे, प्राध्यापक प्रमोद इनामदार, अर्जुन कांबळे, उत्तमआबा कांबळे यांनी उमेदवारी मागितली आहे.
आणि या प्रश्न.